अ, तर नमस्कार मित्रांनो, मी mukunda gurnule तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आम्ही आलेलो होतो आज मसलीच्या शंकरपटामध्ये. आज या सरांची जोडी विजय झालेली आहे, अ, त्याबद्दल आपण संपूर्ण माहिती जाणून घेऊया. तर
नमस्कार मित्रांनो, Zadipatti Minghari या चॅनलवरती तुमचे स्वागत आहे. मित्रांनो, झाडीपट्टीमधील नाटक व इतर कार्यक्रमाचे व्हिडिओ बघण्यासाठी Zadipatti Minghari या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून नाटकाचे संपूर्ण व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. धन्यवाद.
अ, तर आजची तुमची जोडी विजय झाली त्याबद्दल आमच्या YouTube टीमकडून तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. आणि तत्पूर्वी तुमचा सर परिचय द्या.
संतोष गिरधारी झोडे, दहेगाव, जिल्हा भंडारा, तालुका लाखांदूर.
आता हा जो शंकरपटाचा छंद आहे तुम्हाला, अ, हा कधीपासून लागला?
हो, वडिलोपार्जित छंद आहे मला
हां हां म्हणजे पहिले प- सा- पहिलेपासूनच.
आधीपासून आधीपासून.
आता हा छंद लागल्यानंतर सर्वात पहिले तुम्ही कोणता बैल घेतला होता?
आम्ही बाचू घेतला.
हां हां त्या बैलाबद्दल सांगाल आम्हाला थोडा?
बाचू खूप चांगला बैल आहे, खूप धावणारा बैल आहे, जिद्दी बैल आहे.
हम्म, हम्म, हम्म. ना आजची जे जोडी विजय झाली अ, त्या बैलांबद्दल आम्हाला सांगा.
बैलाबद्दल खूप छान बैल आहेत, धावतात खूप, जिद्दी आहेत खूप.
हां हां मग जे आपले ते तुमचे बैल आहेत त्यांना तुम्ही घरातल्या
एकदा नाही तीनदा बैल तो खेळला माझ्या या पटामध्ये, तीनदा, तिसरी वेळ आहे.
हां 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 मग जे तुमचे बैल आहेत त्या त्यांना तुम्ही आपल्या घरातील सदस्यासारखे मानता का?
सदस्य टोटल खाणं त्यांचं आमच्या माणसासारखंच खाणं त्याचं.
हां हां हां, आणखी तुमच्या जी जोडी जिंकली तुमची तीनदा, त्या जोडीबद्दल तुम्ही काय सांगाल?
हो, नाही, खूप छान बैल आहे, खूप धावतात, जिद्दी बैल आहेत, त्यामुळे काही प्रॉब्लेम नाही.
हां हां अं, तर तुमचे बैल आहेत, तुम्ही इतरही शंकरपटामध्ये नेत असता का अं, आजपर्यंत?
हो, आम्ही सेकंदला पण जातो तिकडे, साकोली तिकडे हर शंकरपटामध्ये जातो, मासळ वगैरे तिथं पण खेळतो शंकरपट.
हम्म, हम्म. हम्म. म्हणजे खूप साऱ्या शंकरपटामध्ये तुम्ही आपली जोडी नेत असता.
आम्हाला आमचं वडिलोपार्जित शौक आहे, खाजगी शौक आहे आपला तो.
हां हां अं, तर आपल्याला नवीन बैल घ्यायचा आहे, तर त्या बैलामध्ये तुम्ही घेताना सर्वात पहिले काय बघत असता?
नाही, बैलाची आहे कसा बैल, धावण्याला एक आहे की याच्यात धावू शकते का, या हिशोबाने त्याचे हात पाय वगैरे छान गुरगुडे आहेत का त्या हिशोबाने बघतो आणि घेतो.
हो. हम्म, हम्म. हम्म, हम्म. म्हणजे बैलाची पळण्याची क्षमता वगैरे किती आहे हे तुम्ही अ, ओळखत असता, अ, तेव्हा तुम्ही घेता.
क्षमता. हो,
अ, आता जे तुमचे जे बैलांची सेवा करणारे जे माणसं आहेत अ, त्यांबद्दल तुम्ही काय सांगाल?
नाही, माणूस माझ्या तुलाराम कांबळे आहे माझ्याकडे, खूप सेवा करते बैलांची, रात्रंदिवस अहोरात्र सेवा करते बिचारा.
हो. हम्म, हम्म. हम्म, हम्म.
आणि आम्ही स्वतः नाही खाऊ ना, पण त्यांना खाऊ पहिले घालतो बैलांना.
हो. हम्म, हम्म. आता आपल्याला झाडीपट्टी शंकरपट जे क्षेत्र आहे ते आपल्याला वरच्या क्षेत्रापर्यंत पोहोचवायचे आहे.
हो सर.
हा, तर याबद्दल तुम्ही आता सविस्तर सांगा आम्हाला.
नाही, आम्ही जिथं शंकरपट तिथं कुठेही जाऊ आम्ही, आम्हाला जिद्द आहे शंकरपटाबद्दल, केव्हाही जाऊ.
हम्म, हम्म. हम्म.
हा, आता श पा- शेतकऱ्यांचा आवडता सण म्हणजे पारंपरिक अ, वारसा म्हणून आपण श शंकरपटाकडे बघतो, अ, तर याबद्दल तुमचे मत काय?
हा. शंकर म्हणजे खूप शौक चांगला आहे.
हां.
याच्यातून रिश्तेदारी बनते, बैलाची मेहनत पण होते.
हम्म. हम्म.
खाऊ घालतो माणूस त्या हिशोबाने, असं तर खाऊ नाही घालू शकत.
हम्म. हो.
शेतीत पण चांगलं उत्पन्न होते त्या- त्यांच्यामुळे.
हम्म.
म्हणजे आम्हाला तर शौक आहे, खाजगी शौक आहे आम्हाला.
हं. अ, आणखी तुम्ही आजच्या जोडीबद्दल आमच्या प्रेक्षकांना काय सांगाल?
प्रेक्षक प्रेक्षकांचे अभिनंदन करतो. खूप प्रोत्साहन दिलं, माझ्या बैलांचे कौतुक केले त्यांनी.
हम्म. हम्म.
खूप छान बैल धावले बाबा, बैल छान बैल आहेत.
हम्म.
प्रेक्षकांचे अभिनंदन मनापासून.
तर तुमचे खूप खूप धन्यवाद, आम्हाला अमूल्य माहिती दिली.
हां, या ठिकाणी चार शब्द.
अ, तर मित्रांनो, आपल्या झाडीपट्टीमधील नाटक, शंकरपट व इतर कार्यक्रमांचे व्हिडिओ बघण्यासाठी अ, अजूनपर्यंत आपल्या YouTube चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर मित्रांनो सबस्क्राईब करा आणि बेल आयकनला प्रेस करा.
खेमा हो खेमा.
मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका व झाडीपट्टीमधील नाटक व इतर कार्यक्रमाचे व्हिडिओ बघण्यासाठी Zadipatti Minghari या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून नाटकाचे संपूर्ण व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. धन्यवाद.